नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. दुष्काळी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यासाठी राज्य सरकारकडून दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी रुपयांची निधी मंजूर करण्यात आली आहे. बघा मित्रांनो, ही माहिती लोकमतच्या पेपरमध्ये आली आहे. गेल्या खरीप हंगामात राज्यातील चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला. त्यासाठी राज्य सरकारने नुकसान भरपाईपोटी दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. पुणे जिल्ह्यातील पाच तालुक्यामध्ये यासाठी एकशे एकसष्ट कोटी रुपयांची निधी उपलब्ध झाला असून दौंड तालुक्यातील सर्वाधिक सुमारे सदोतीस कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांना वितरित करण्यात येत आहे. आणि मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीत शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्य वसुलीसाठी वलता करू नये, यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना देण्याचे निर्देशही दिले आहेत. आणि मित्रांनो, जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत देण्याचे राज्य सरकारने ठरविले. त्यानुसार राज्यातील चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला. या दुष्काळाची पाहणी करण्यासाठी केंद्र सरकारने पथक देखील राज्यभर पाहणी करून गेले. त्यानंतर राज्य सरकारने राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या माध्यमातून या चाळीस तालुक्यासाठी दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लाख एकाहत्तर हजार रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. आणि मित्रांनो, या चाळीस तालुक्यापैकी पुणे जिल्ह्यात पुरंदर, बारामती, इंदापूर, दौंड व शिरूर या पाच तालुक्यांचा समावेश होता. राज्य सरकारच्या निर्देशनानुसार या पाचही तालुक्यासाठी एकशे एकसष्ट कोटी वीस लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा निधी उपलब्ध झाला असून जिल्हा प्रशासनाकडून चोवीस लाख चौऱ्याण्णव हजार चारशे चौऱ्याऐंशी लाभार्थ्यांना या निधींचे वितरण करण्यास सुरुवात झाली आहे. तर राज्य सरकारने जाहीर केलेल्या शासन निर्णयानुसार खरीप हंगामात चक्रीवादळ, पूर आदी या नैसर्गिक आपत्तीकरिता मदत जाहीर केली आहे. मात्र हा दुष्काळ निधी वाटप करताना याच क्षेत्रातील शेती पिकांच्या नुकसानीकरिता पुन्हा मदत दिली जाणार नाही, याची खातरजमा करण्याचे निर्देशही जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. आणि नैसर्गिक आपत्तीत शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्य वसुलीसाठी वलता करू नये, यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना देण्याचे निर्देशही दिले आहेत. तर मित्रांनो, असे प्रकारे पुणे जिल्ह्यातील पाच तालुक्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दुष्काळी अनुदानाची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.